नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज शुक्रवार 25 जुलै. हळदीच्या दरामध्ये पुन्हा एकदा आपल्याला जबरदस्त वाढ पाहायला मिळत आहे. एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रात हळदीला काय मिळतोय बाजारभाव, पाहूयात खबर महाराष्ट्राची चॅनलच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, विनंती आहे की तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसतं तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच शेतीविषयक व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर पहिली बाजार समिती आहे मुंबई. हळदीला आवक आलेली आहे 25 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 19,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 22,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 25,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 2100 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली आहे 55 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,500, सर्वसाधारण दर मिळाला 11,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 18,500 रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे 65 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 10,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,700 रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आलेली आहे 40 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,900 रुपये, सर्वसाधारण दर 11,000 रुपयाचा मिळाला, तर जास्तीचा भाव मिळाला 11,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. हळदीला आवक आलेली आहे 1114 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,495 रुपये.